नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख 26/12/2025. आज आलो आहे आपण परत वावरात. आज करायचं आहे ओलीत. ओलीत म्हणजे स्प्रिंकलर लावायचे आपल्या सिंचनासाठी हरभऱ्याच्या. तर आता आपण आता सगळे ह्या तुरीमधले पाईप सगळे मी जमा केले आहे. थकलो आहे खूप, पाय सगळे भरले आहेत मातीनं. माती तुडू तुडू सगळा थकलो आहे सध्या. घडीभर विश्रांती करतो आणि नंतर मग हे पाईप बघा, हे असे पाईप न्यावं लागते खांद्यावर, 10-10चा 5-5चा गठ्ठा करून. आणि बघा असे पाय फसतायत. कष्ट खूप करावं लागते. शेवटी आपली 2 घंटे, 2-3 घंट्याची जे मेहनत होती ते सफल झालेली आहे. आपलं स्प्रिंकलर चालू झालेले आहे. बघा, दिसते तुम्हाला? बघा, एक मिनिट हा, झूम करतो. हे बघा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला दाखवायचं आहे की शेतकऱ्याला जर एका 2 एकर शेताला जर पाणी द्यावं लागत असेल तर किती आणि कशी मेहनत करावी लागत असते, तर ती मी तुम्हाला आज दाखवणार आहे. ही सरळ मेहनत. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. झालाय आपलं ओलीत. आता हे सगळे स्प्रिंकलर काढून द्यायचे आहे त्यांना, ज्यांचे पाईप होते ना, असे हे सगळे काढून. गठ्ठा बघा किती लांब आहे आणि वजन आहे. एकट्याला खांद्यावर घेऊन जावं लागत आहे. तर तिथे संत्र्याची बाग दिसते ना, बगीचा, तिथं न्यायचं आहे. तर ही थोडाशी <clears throat> दमलो आहे आता, थोडीशी विश्रांती घेतोय. हे सगळं मटेरियल अजून पोहोचवायचं आहे आणि हे इकडे अजून अंथरून ठेवलेले आहे पाईप, हे सगळे पोहोचवायचे आहे. दमलो.